तू अमर तेज तव अखंड सामर्थ्याचे. जय भीम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत दलितांच्या दीपा प्रणाम तुज विश्वाचे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गीत आणि जवळपास 20 वर्षा अगोदरचं हे गीत आहे नमोस्तू गौतमा या अल्बमचं. तर चला सुरुवात करूया. सुरुवात करूया मुकड्याला. पहिली ओळ आहे तू अमर तेज तव अखंड सामर्थ्याचे. रेग्युलर स्पीडमध्ये बघा. एका बोटाने बघा. तू अमर तेज तव अखंड सामर्थ्याचे. त्यानंतर गाण्याचे टायटल दुसरी ओळ दलितांच्या दीपा प्रणाम तुज विश्वाचे. रेग्युलर स्पीडमध्ये बघा. परत एकदा बघा. एका बोटाने बघा. दलितांच्या दीपा प्रणाम तुझ विश्वाचे. यानंतर मित्रांनो सुरुवात करूया अंतऱ्याला. आपण आज इथे फक्त पहिला अंतरा बघणार आहोत, मात्र यानंतरची सर्व समोरची जेवढीही अंतरे आहेत ती यानुसारच आपण वाजवावीत. तर अंतऱ्याची पहिली ओळ आहे तू होऊन जीवन पतितांचे विश्रामा. रेग्युलर स्पीडमध्ये बघा. आता एका बोटाने बघा. तू होऊन जीवन पतितांचे विश्रामा. त्यानंतर दुसरी ओळ चिखलात फुलविली सहस्त्र कमळे भीमा. रेग्युलर स्पीडमध्ये बघा. एका बोटाने बघा.
चिखलात फुलविली सहस्त्र कमळे भीमा. त्यानंतर तिसरी ओळ सर्वस्व वाहुनी दलितांच्या उद्धारा. रेग्युलर स्पीडमध्ये बघा. एका बोटाने बघा. सर्वस्व वाहुनी दलितांच्या उद्धारा. त्यानंतर चौथी ओळ तू पावन तेजा उज्ज्वल केले नामा. रेग्युलर स्पीडमध्ये बघा. एका बोटाने बघा. तू पावन तेजा उज्ज्वल केले नामा. त्यानंतर मित्रांनो शेवटची ओळ तू जीवन दिधले मातीला गंधाचे. तर ही ओळ आणि मुखड्याची पहिली ओळ तू अमर तेज तव अखंड सामर्थ्याचे दोन्ही सेम टू सेम आहेत. बघा. एका बोटाने बघा. तू जीवन दिधले मातीला गंधाचे. आणि त्यानंतर टायटल दलितांच्या दीपा प्रणाम तुज विश्वाचे. तर मित्रांनो ही ओळ आपण ऑलरेडी बघितलेली आहे, सेम टू सेम वाजवायची आहे. तर अशा प्रकारे इथे पहिला अंतरा संपतोय आणि शेवटची सर्व अंतरे, यासमोरची सर्व अंतरे आपल्याला हुबेहूब अशीच वाजवायची आहेत. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय भीम.